याला म्हणतात 7 चक्र ब्रेसलेट. या ब्रेसलेटमध्ये 7 क्रिस्टल आहेत आणि आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. या 7 चक्रांचं संतुलन करण्याचं काम हे ब्रेसलेट करत असतं. आपल्या शरीरात असलेल्या अनेक व्याधी, किंबहुना वात, कफ, पित्त या सगळ्या गोष्टींवर आपण बऱ्याचदा त्रासलेलो असतो. तर या त्रासातून मुक्तता होण्यासाठी तुम्ही हे ब्रेसलेट परिधान करू शकता. तुम्ही जेव्हा एखादी पूजा करत असता, होम हवन करत असता, तेव्हा तुम्हाला त्या पूजेला किंवा त्या साधनेला किंवा त्या होम हवनाला बसण्याची इच्छा होत नसते, कारण तुमचं शरीर हे शुद्ध नसतं आणि ते शरीर शुद्ध करण्यासाठी हे ब्रेसलेट फार उपयोगी पडतं. आम्ही सुद्धा आमच्याकडे येणाऱ्या लोकांना जर आध्यात्मिक काही गोष्टी असतील किंवा शरीरातील काही व्याधी असतील, काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या आपल्या सगळ्या 7 चक्रांवर अवलंबलेल्या असतात आणि या 7 चक्रांमध्ये झालेला छोटा मोठा बिघाड असतो, तो बॅलन्स करण्याचं काम हे ब्रेसलेट करत असतं. त्यामुळे त्या लोकांना अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा फायदा झालेला आहे. तुम्ही सुद्धा हे ब्रेसलेट घाला, तुम्हाला सुद्धा या ब्रेसलेटचा नक्की फायदा होईल.